आता आपण कुठे कुठली सवारी बघायला चाललोय?
पुन्हा रिकामी.
मस्त. त्याची टोपी वगैरे घातली मी, मला भीती वाटली.
जाम जात यार.
नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. सो आता इथे आम्ही आज लवकर लंच मी बनवला आहे, मैसूर डोसा, त्याची भाजी आणि एक डोसा बनवला आहे. म्हटलं आज जरा चांगल्या पद्धतीने सगळ्या मिक्स भाज्या खाऊ. आणि आता आम्ही चाललो आहोत बाहेर, मुलं घरीच आहेत. सो हे देखील Surprise आहे. तिकडे पोहोचल्यावरती तुम्हाला मी रिव्हील करेन की आम्ही म्हणजे कुठे गेलो आहोत ते तुम्हाला डिरेक्टली समजेलच. सो आता आम्ही मेट्रोसाठी निघालो होतो. इथून आम्ही चालत जाणार आहोत. आमच्या जवळ जी मेट्रो आहे एक दहा मिनिटावर आहे आणि तिकडे गेल्यावरती मग आपण मी तुमच्याबरोबर पुढच्या गोष्टी शेअर करेन.
वाजले ना? कसं दीड वाजलाय. अरे हा, ते मी घड्याळात बघितलं ते मला तीन दिसले ना, तेच माझ्या डोक्यात आहे. बापरे, इतके वाजले म्हटलं. आमचं घड्याळ बिघडलंय त्यामुळे आम्हाला टायमिंग समजत नाही.
आणि तिथून आपण कदाचित अ, स्वामी समर्थांचा मठ आहे दादरला तिथे.
हम्म. कधीतरी इथल्या पण मठात जाऊया, म्हणजे कधी वाटलं ना तर जवळच्या जवळ जाता येईल, एवढ्या लांब जायची गरज नाही.
ऍक्च्युली बोरिवलीला पण अ, वेस्टला वजिराला पण छान गणपतीचं मंदिर आहे.
हम्म.
वजिरा ते पण छान आहे, जबरदस्त दर्शनासारखं.
ओके. वजीरा नाका म्हणजे तिकडेच ना, बोरिवलीला वेस्टला. मग आपण आता डिरेक्टली तिकडे गेल्यावर बोलूया. आम्ही मेट्रोने जातोय, तर इथून थोडं आपल्याला चालावं लागेल.
दहा मिनिटं चालेल.
पाच मिनटं, हां पाच सात मिनटं आपण पटापट गेलो तर मग मेट्रोमध्ये. मेट्रो दाखवली ॲक्च्युली मी, आपण मेट्रोने प्रवास करतो. चला मग पुढचं शेअर करेन नंतर.
मेट्रोला होतो. अंधेरी टू घाटकोपर होती, पण अ, ती याच्याने कधी प्रवास नाही.
I think दोन हजार अठरा का सतरामध्ये स्टार्ट झाली मेट्रो आणि मी अठरामध्ये मी इथे होते.
हा, अंधेरी टू घाटकोपर.
पहिली मेट्रो इथेच होती अंधेरी टू.
मग तेव्हा माझा तेव्हा जॉब इथे नव्हता मुंबईत. माझा जॉब दोन हजार बारा मध्ये होता दादर.
हम्म. मी मेट्रोने तेव्हा मेट्रोचाच प्रवास मी करायचे कारण ते मला इझी पडायचं. मेट्रो आलेली आहे.
पुन्हा रिकामी.
या टायमाला मग प्रवास करायचा, पण उन्हाचा त्रास आहे.
पुन्हा नाही जायचं जास्त. हा हा ब्रिज आहे क्रॉस केला की पूल आहे,
तर इथून आम्ही पाठून आलो आणि इकडे हा हो
हा वेस्टर्न एक्सप्रेस हायवे हवा.
बघ कशी बर्गर खातात.
मॅकडॉनल्ड
एअरपोर्ट सारखं झालं, ट्रान्झिटमध्ये असतं.
होणार आहे एअरपोर्ट कम मेट्रो. तर आता आपण कुठे आलोय? वेस्टर्न
आता आपण हे आलोय वेस्टर्न एक्सप्रेस हायवे जो स्टॉप आहे ना अंधेरी ईस्टचा, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेचा ब्ल्यू ब्ल्यू लाईनचा, म्हणजे अंधेरी टू घाटकोपरची लाईन आहे तिचा हा फर्स्ट.
ब्ल्यू लेन. म्हणजे आता ही आपण घाटकोपरची ट्रेन पकडतो.
हा, आता ही आपण घाटकोपरची, ही येणार अंधेरीवरून स्टेशनवरून. ही वेस्टर्न एक्सप्रेस हायवेचा स्टॉप आहे.
तर मग पुढे तिकडे गेल्यावर बघू आपण.
ओके, सो आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलो आहोत. इथे आहे के टी एमचं शोरूम, जे की स्पोर्ट्स बाईक्सचं शोरूम आहे. आणि मिलिंदला यापैकी कुठची तरी बाईक, म्हणजे कोणती तरी बाईक ते निवडणार आहेत, त्यांना आवडते.
Okay, standard
त्यांनी थोडं ह्यावरती ऑफकोर्स रिसर्च केला होता. इथे सगळ्या एकसारख्या बाईक्स आहेत, फक्त काहींचं म्हणजे एव्हरेज देण्यामध्ये, हाईटमध्ये आणि त्यांचं जे हेवीनेसमध्ये थोडाफार फरक आहे.
ही ही बाईक ही सीट किती वरती आहे? हां हां थोडी खाली आहे ॲक्च्युली ती अशी.
ही
ही वेरियंट तुमच्यापेक्षा ती <laughs> डबल टिबल वाटते.
पाय बघ, पाय बघ.
<laughs> ही घेणार आहे तुम्ही बाईक?
मला बाईकबद्दल इतकी काही माहिती नाही आहे, मिलिंद फक्त सांगत होते, मी ऐकत होते.
हां,
आणि सो एकंदरीत म्हणजे मला अजून आम्ही एक दोन ठिकाणी जाणार आहोत जर वेळ पुरला तर.
तर तुमचं पाय कसं टेकणार? या इकडे बसा.
सो पुढच्या गोष्टी मी तुमच्याबरोबर तशा शेअर करेनच.
सो ही आता आम्ही टेस्ट ड्राईव्ह करून बघतोय. आतमध्ये तुम्ही मी दाखव. हां दादा गाडी हे नाही स्टॉप करा. आता तर मी राईड घेऊन झालो. मी रुमाल बांधला होता, म्हणजे राईड घेत आहेत. त्याची टोपी वगैरे घातली मी. मला भीती वाटली.
डोळ्यात जाम जात आहे, डोळ्यात जाम घाण.
शेकी शेकी म्हणजे त्या मध्ये मध्ये स्पीड ब्रेकर्स किती आहेत,
ऍक्च्युली ह्याचं ह्याचा हा जो व्हेरियंट आहे ना त्याच्यामध्ये पाय सीट हाईट थोडीशी जास्त आहे, त्याच्यामुळे पाय पूर्ण जात नाही, पण माझे टोज जातात फक्त.
म्हणून पाय पूर्ण जाते एवढीच घ्या लॉंग टर्म साठी. ह्याच्यामध्ये नाही आहे का पाय कमी?
त्याच्यामध्ये तो जो व्ही व्हेरियंट दाखवत होता ना त्याच्यामध्ये पाय कमी आहे, सीट हाईट कमी आहे त्याच्यामध्ये.
ठीक आहे,
म्हणजे गा- गाडी चालवताना काही नाही वाटत, पण जेव्हा हा जेव्हा ट्रॅफिक असतं आणि आपल्याला पाय टेकवायचे असतात तेव्हा नाही.
पाय टेकायला चांगली आहे बाईक, पण मला भीती वाटते. गॅप आहे म्हणून पकडायला सांगत होतं.
नाही नाही, कसं होतं, तुझं जर वेट जास्त मागे राहिलं ना तर मग अं, मी जेव्हा हे करतो तेव्हा पिकअप तर मग मागे जातो तू, मग गाडीचं हे होतं, थोडी हलते.
अच्छा अच्छा अच्छा,
म्हणून मी तुला सांगितलं पुढे पकडून राहा.
म्हणून
पण तुला बसायला कसं वाटलं? कम्फी आहे?
आता हे थोड्या वेळासाठी समजत नाही. जर जास्त आपण कंटिन्युअसली जाणार नाही तरी तरीच जाणार.
म्हणजे लॉंग राईडसाठीच घेतोय ही.
हा, पण ते एखाद दुसरे दिवस असेल ना.
हा, रोज कम्युटिंग नाही.
मधली जास्त हायटेड नाहीये, अवीची होती तशी, तर ठीक आहे, मस्तच.
आर वन फाय ना ती?
आणि आता आम्ही आलो आहोत रॉयल एनफिल्डच्या शोरूममध्ये. के टी एम ची जी बाईक आहे ती आम्ही बघून झालो. ती मला एवढी खास वाटली नाही आणि मला थोडंसं you know मी जास्त वेळ बसत नाही कधी, पण मला थोडीशी ते सेफ्टीच्या दृष्टीने मला बरी नाही वाटली, म्हणजे मला भीती वाटत होती. सो रॉयल एनफिल्डची राईड आता ही मी घेतली तेव्हा जस्ट मी ट्राय केला, कारण मला बॅकला थोडा सपोर्ट होता, सो मी थोडा व्हिडिओ काढू शकले आणि मला ही थोडी कम्फर्टेबल देखील वाटली. सो आता आम्ही दोन्ही प्रकारच्या गाड्या बघितल्या. के टी एमची, त्याचा फुल फॉर्म मला माहीत नाही आहे, मिलिंदने बरं सांगितलं पण मी विसरले, आणि दुसरी रॉयल एनफिल्ड. आणि ते बघून झाल्यावरती आमचं म्हणजे रॉयल एनफिल्डच घेण्याचा निर्णय झाला आहे. पण त्याआधी आमची मोठी गाडी आली की त्याच्या एक दोन आठवड्यानंतर आम्ही त्यासाठी बुकिंग करायला जाणार आहोत. आणि आता तिथून आम्ही जाताना जसे मेट्रोने गेलो तसेच आता मेट्रोनेच पुन्हा जातो आहोत. आणि भूक लागली होती, कारण जवळजवळ एक साडेतीन चार वाजले आम्हाला इथे येईपर्यंत. आणि तिथेच मॅकडॉनल्ड देखील होतं. सो आता एक एक बर्गर इथे आम्ही घेत आहोत. इथे बघू शकता हा पनीर बर्गर आहे आणि दुसरा आहे मिलिंदने घेतला आहे व्हेज बर्गर आणि एक पिझ्झा मॅक पफ आहे.
सो असा होता आमचा आजचा.
ब्लॉग आमचा अर्धा दिवस तरी यामध्येच गेला, कारण टेस्ट ड्राईव्ह करून त्यांच्याशी बोलण्यातच वेळ गेला. आणि नंतर आता हे खाऊन आम्ही घरी जाऊ. घरी गेल्यावरती मुलांमध्ये थोडी मी बिझी होईन. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला तर नक्की तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि नक्की कमेंट करून सांगा वाटला तुम्हाला व्हिडिओ. सो भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. टिल then सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.